जय श्रीराम सगळ्यांना. तर आज आपण बघणार आहोत की गुरुचरित्राचं पारायण हे कसं करायचं आणि मी जे वैयक्तिक गोष्टी केलेल्या आहेत त्याच वैयक्तिक गोष्टी मी शेअर करते, ना की इकडचे तिकडचे व्हिडिओज बघून किंवा काहीतरी पुस्तकातलं वाचून अशा गोष्टी मी नाही करत. याआधी देखील मी हनुमान चालिसाचे पाठ कसे करायचे, मला देखील हनुमान चालिसा ही तोंड पाठ आहे, तर तो देखील व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. त्याचे अनुभव कसे येतात, त्याचे काय काय संकटांमध्ये तो पाठ करतात, डेली पाठ करण्याची विधी काय आहे, हे सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. तर त्या ते व्हिडिओज देखील तुम्ही बघा. चला तर मग आजचा विषय आपला सुरू करूया. पण त्याआधी चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि आपला अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते, त्याच्यावरती मी खूप इम्पॉर्टंट होमिओपॅथिक औषधांची आणि आयुर्वेदिक औषधांची माहिती देत आहे, तर तेही चॅनल नक्की बघा. काही अडचणी आल्या तुम्हाला तर कमेंटमध्ये त्या चॅनलवरती मला विचारू शकता. चला, गुरुचरित्राचं पारायण हे कसं करतात, तर मी जे पारायण केलं होतं ते तीनच दिवसांचं केलं होतं आणि मी या पारायणामध्ये म्हणजे देवाला काही मागितलेलं नव्हतं, फक्त एक कृपा राहावी म्हणून यासाठी मी पारायण केलं होतं, काहीच मागितलं नव्हतं. कारण बरेचसे जण पारायण वगैरे संकल्प वगैरे घेतात, तर ते काहीतरी मागण्यासाठी वगैरे संकल्प करतात, तर मी काही सुद्धा मागितलं नव्हतं, फक्त कृपा राहू दे यासाठी तीन दिवसातून पारायण केलं होतं. तर त्या तीन दिवसांच्या पारायणाची विधी मी तुम्हाला सांगते. देवाऱ्यासमोरच मी सगळं काही मांडलं होतं. पारायण करून मला हे एक दीड वर्ष झालेलं आहे, पण थोडक्यात तुम्हाला मी माहिती देते की मी वैयक्तिक कसं पारायण केलं होतं. तर सुरुवातीला मी एक तांब्या भरून घेतला होता, त्याच्यामध्ये एक रुपयाचा कॉईन टाकलेला, दोन लवंग टाकलेले आणि त्याच्यावरती झाकून ठेवलेलं, देवासमोरच ठेवलेलं मी, आणि देवाऱ्याच्या शेजारीच पूजा मांडलेली. श्री गुरुदेव दत्तांचा आमच्याकडे विग्रह आहे, तो विग्रह देखील मी तिथे ठेवलेला, मांडलेला सेपरेट पूजा. आणि गुरुदेव दत्तांना नैवेद्य वगैरे दाखवला आणि नैवेद्य दाखवल्याच्या नंतर मी श्री गुरुदेव दत्तांची एकशे आठ महिन्यांची माळ केली होती आणि त्याच्यानंतर मी त्यांची आरती केली आणि पारायणाला सुरुवात केली. पारायण हे तीन दिवसांचं कसं करायचं, त्याचे अध्याय कसे असतात, ते सगळं डिटेल त्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. म्हणजे सात दिवसांच्या पारायणाला कुठले अध्याय वाचायचे, एकवीस दिवसांच्या पारायणाला कुठले अध्याय वाचायचे आणि तीन दिवसाच्या पारायणाला कुठले अध्याय वाचायचे, तर असे जे तीन डिवायडेशन त्यांनी केलेलं आहे पुस्तकामध्येच आहे. ते फ्रंट पेजवरती सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळून जातील. सध्या माझं पारायणाचं पुस्तक मी वरती ठेवून दिलेलं आहे, त्याला लाल कपड्यामध्ये बांधून ठेवतात, तर तसंच मी वरती ठेवून दिलेलं आहे, कारण ते खूप कडक असतं, शिवता शिवत वगैरे त्या गोष्टी व्हायला नकोत म्हणून मी वरती ठेवून दिलेलं आहे. आणि जेव्हा पारायण करायचं आहे तेव्हाच ते पुस्तक काढलं जातं असं त्याला म्हणतात, असं म्हणतात. त्याच्यामुळे मी त्या पुस्तकाला हातच नाही लावलेला, व्हिडिओ काढण्यासाठी सुद्धा मी हात नाही लावलेला. तर ह्या पारायणाची विधी मी अशी केली होती की एकशे आठ महिन्यांची माळ, श्री गुरुदेव दत्तांची आरती आणि नैवेद्य दाखवला होता आणि बसायला आसन घेतलं होतं आणि पारायण. तर याचे काही नियम आहेत पारायणाचे की रात्री झोपताना आपल्याला फरशीवरती झोपायचं आहे, गादीवरती अजिबात झोपायचं नाही तीन दिवसाचं, म्हणजे जोपर्यंत तुमचं पारायण चालू आहे तोपर्यंत खाली फरशीवरती झोपायचं आहे, गादीवरती वगैरे अजिबात नाही झोपायचं. एवढाच नियम मी पाळला होता. कांदा लसणाचा नियम मी नव्हता पाळलेला. आणि दुसरं तर नॉनव्हेज तर अजिबात नाही चालत, नॉनव्हेज तर कुठल्याच देवाला चालत नाही, खातही जाऊ नका, प्राणी हत्या करणं पापच आहे.
तर अशा पद्धतीने पारायण केलं होतं की कुठलाच देव कुठल्याच विधीपूर्वक माझं हे कर, तू माझं ते कर, हे असं कुठल्याच देवाने सांगितलेलं नाहीये. पुस्तकं जे लिहिलेले आहेत ते पुस्तकं देखील माणसानेच लिहिलेले आहेत. ग्रंथ जे लिहिलेले आहेत, खूप छान ग्रंथ आहेत आपल्या हिंदू धर्मामध्ये, पण ते सगळे ग्रंथ जे आहेत ते आपल्याच लोकांनी लिहिलेले आहेत. त्याच्यामुळे संपूर्ण विधी करण्याइतपत आपल्याकडे कॅपॅसिटी देखील नसते, तेवढा काही जणांना वेळ देखील नसतो. त्याच्यामुळे नका, कुठलाच देव काहीच म्हणत नाही, आपल्याकडून काहीच मागत नाही. जेवढं कराल तेवढं मनोभावे करा किंवा श्री किंवा तुम्हाला कुठल्या देखील किंवा तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर देवाला सांगा, त्याला सांगा, बोला. आपल्या मंत्रांमध्ये खूप ताकद आहे, खूप शक्ती आहे, जेणेकरून तुम्ही स्वतःच्या अडचणी स्वतः दूर करू शकता. तर याआधी देखील मी काही व्हिडिओज याच्यावरती बनवलेले आहेत, तर नक्कीच माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्त राहा, मस्त राहा. जय श्रीराम.